दैनिक कोकणसादचा युवा प्रेरणा उपक्रम कौतुकास्पद असून यापुढे घेण्यात येणारा कार्यक्रम भव्यदिव्य व्हावा असं मत शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी व्यक्त केलं आहे.
आजच्या या कोकणसादच्या वर्धापन दिनानिमित्त प्रथमतः मी त्या सर्व टीमचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी गेले अनेक वर्ष याच्यामध्ये सातत्य ठेवलेलं आहे आणि आपण सर्वजण त्याचा रोज आस्वाद घेतो. सातत्याने कोकणसाद हा लाईव्ह आपण पाहतो. आपण कुठेही जरी गेलो, मुंबईमध्ये असलो, विदेशात असलो तरी सर्वजण या ठिकाणी उत्साहाने ते पाहतात. परंतु मी एक दोन सूचना या ठिकाणी या माध्यमातून करू इच्छितो. खरं तर सूचना केवढा करण्या एवढा मी मोठा नाही आहे. आदरणीय पालकमंत्री महोदय या ठिकाणी आहेत, अनेक बडे नेते ह्या ठिकाणी आहेत, बडे पत्रकार आहेत. परंतु जे मनाला कधी कधी आपण जे ऐकतो ते प्रखरतेने आपल्याला मांडता आलं पाहिजे. मगासपासून बरेच या ठिकाणी आपले ज्या ज्या गोष्टी जिल्ह्यामध्ये होत आहेत, ज्या ज्या गोष्टी जिल्ह्यामध्ये झाल्या पाहिजेत, ज्या ज्या गोष्टी जिल्ह्यात होणे गरजेचं आहे, या ठिकाणी कार्यसम्राट पालकमंत्री महोदय आहेत. सातत्याने पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये, अनेक वर्षामध्ये नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन योजना साहेब राबवतीलच, या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्रयत्न करतीलच. परंतु एक गोष्ट आपण सर्वांनी विसरता कामा नये असं मला वाटतं की कोकणची भूमी ही संतांची भूमी आहे आणि थोर संत या कोकणाला लाभले, त्याच्यामुळे कितीही संकट जरी कोकणावर आली तर ती संकटावर मात करण्यासाठी अनेक जण या ठिकाणी उभे राहतात. आणि याच्यासाठी या सर्व प्रक्रियेमध्ये संतांचं कुठेतरी नाव आलं पाहिजे असं मला वाटतं. खऱ्या अर्थाने मी त्याच क्षेत्रातला मनुष्य असल्यामुळे हे सुचवतो असं नाही. माझ्या सुद्धा घराण्यामध्ये थोर संत होऊन गेले, कोणाला माहित आहे किंवा माहिती नाही. कोकण साधनेत पहिल्यांदाच त्याचं या ठिकाणी प्रक्षेपण केलं, माझी मुलाखत घेतली. परंतु मला असं वाटतं की आपल्याला सर्वांना सुद्धा माहिती आहे की आदरणीय राणेसाहेब असतील, सर्वांनी या ठिकाणी जे प्रेम दिलेलं आहे, ज्या पद्धतीनं जे वेगवेगळे मार्ग काढलेले आहेत, या जिल्ह्यामध्ये चांगलं होण्यासाठी ज्या ज्यावेळी प्रयत्न केलेले आहेत त्यांच्या मागे संतांचं त्या ठिकाणी फार मोठं असं आशीर्वाद असल्याशिवाय ही गोष्ट होऊ शकत नाही. म्हणूनच राणेसाहेब सारखा मनुष्य या जिल्ह्यातच नाही, या महाराष्ट्रातच नाही तर देशापर्यंत जाऊ शकले, ही खरी ताकद आपल्या सर्वांना आपल्याला मिळालेली आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, बरेच मंडळींना या ठिकाणी बोलायचं आहे, परंतु आपण या ठिकाणी मला बोलवलं, माझा बहुमान केला, त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे.
ज्या ज्यावेळी जी जी गोष्ट समाजासाठी करण्याची पाळी येईल त्या त्यावेळी मी ठामपणे आपल्या मागे उभा आहे असे या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.